नमस्कार. पंकज मुद्दामून नाटक करत असतो. तो मीराचा खूप रागराग करत असतो. नाईलाजास्तव त्याला दुकानात कामं करायला लागलेली असतात. त्यावेळेला तिथे निरूपा येते आणि निरूपा म्हणते, बबड्या बघितलंस, हेच जर का तू नोकरी कुठेतरी शोधली असतीस ना तर तुला हिच्या दुकानात काम करावं लागलं नसतं. तेव्हा आजी बोलते, अगं हिची लायकीच ती आहे, तुला नाही कळणार. तुला किती वेळा सांगायचं निरूपा, कधीतरी स्वतःच ऐकत जा. काय आहे ना निरूपा, तुला फक्त आणि फक्त या बबड्याचीच काळजी. पण खरं सांगू का, हा बबड्या आता बबड्या नाही राहिला, अगं त्याचं लग्न झालंय. तेव्हा मात्र निरूपा बोलते, सासूबाई हे मला माहिती आहे आणि तुम्ही हे सर्वांनी मुद्दामून केलं, मला काही माहिती नाही का? तेव्हा लगेच मीरा बोलते, आजी तुम्ही असं का बोलताय? खरं सांगू का, जाऊ देत ना आजी, नको त्या माणसांच्या नादी लागूच नका. तेव्हा लगेच आजी बोलते, आता बस झालं, काही मला ऐकायचं नाही. लवकरात लवकर एकच गोष्ट मला साध्य करायची म्हणजे या पंकजला आहे ना मला चांगलाच धडा शिकवायचा आहे. तेव्हा मात्र आजी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला आजी मोठ्याने बोलते, मीरा एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरी या बबड्याकडून चांगलीच कामं करून घ्या, अजिबात घाबरू नकोस या निरूपाला. ही निरूपा काय करणार आहे मला सुद्धा बघायचं आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुम्ही असं का वागताय? जसा तुमचा सत्या नातू तसाच पंकज सुद्धा नातूच आहे ना, त्याच्याकडून ही अशी कामं करताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? तेव्हा लगेच आजी बोलते, बस झाला निरूपा, अगं तू काय केलंस? तू तर त्याला बाहेर बागेत फिरायला पाठवत होतास आणि हे सर्व असं करताना तुला काहीच कसं वाटलं नाही? निरूपा तू असं कसं काय वागू शकतेस ते सांग ना. तेव्हा मात्र निरूपा रागारागाने तिथून निघून गेलेली असते. निरूपाला खूपच राग आलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की निरूपा घरात येतात, सुधाकरराव निरूपाला म्हणतात, निरूपा काय झालं, घेतलास ना स्वतःच्या पायावर धोंडा पाडून? निरूपा अगं किती वेळा सांगायचं तुला असं नको वागूस, पण नाही, तू मात्र अजिबात कोणाचंच ऐकत नाहीस. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मी कोणाचं ऐकत नाही तर तुम्ही काय करताय? तुम्ही जरा विचार करून वागा, स्वतःच्या मुलाचं आयुष्य बर्बाद होतंय. अहो त्या भिकारडीच्या दुकानात त्याला कामाला ठेवलं, अहो एवढं शिक्षण आहे त्याचं. तेव्हा लगेच आजी बोलते, त्या शिक्षणाचा उपयोग काय निरूपा? अगं इतके दिवस मोठी नोकरी मिळाले मोठी नोकरी मिळाले असा नाचवत होता ना, पण काय करत होता बघितलंस ना? तेव्हा मात्र निरूपा बोलते, हो नसेल मिळाली नोकरी, पण नोकरी काही मिळणार नाही का त्याला?
तेव्हा लगेच सत्या बोलतो, तुझ्या बबड्याला तर कधीच नोकरी मिळू मिळू शकतच नाही, तू कितीही प्रयत्न कर. अगं त्याला बिझनेस करायचा आहे ना, पण देविकाचा बाप सुद्धा येत नाही त्याला पैसे द्यायला. हे ऐकताच मीरा मोठ्याने बोलते, हो जाऊ देत ना, कशाला उगाच भांडताय, आणि तसंही मला त्या पंकजची काही एक गरज नाहीये, प्लीज त्या पंकजला माझ्या इथे पाठवू सुद्धा नका. तेव्हा लगेच आजी बोलते, निरूपा बघितलंस का त्या पोरीचं मन किती मोठं आहे, पण ते काही नाही, मी ऐकणार नाही आहे मीरा, तुला त्या पंकजकडून कामं करून घ्यायचीच आहेत, त्याला सुद्धा कळलं पाहिजे त्याची शिक्षा आहे ही. तेव्हा लगेच रिया बोलते, अगं मीरा वहिनी तू असं काय करतेस, मीरा वहिनी तू असं नको वागूस, त्या पंकजला आहे ना धडा शिकवलाच पाहिजे, आजपर्यंत खोटं बोलत आलाय तो. तेव्हा निरूपा बोलते, रिया तुला काही गोष्टी कळत नाहीत म्हणून तू अशी वागतेस, तू जरा शांत बसशील. त्यावेळेला लगेच रिया बोलते, एक मिनिट आई, मला सुद्धा सगळं समजतं, मला काही कळत नाही अशातला भागच नाहीये, मला सगळी गोष्टी कळतात, पण एक गोष्ट तू लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरी सुद्धा मला परत असे प्रश्न विचारायचे नाहीत. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा जरा शांत हो, तुझ्या बबड्याला मीराच्या दुकानात काम करायला काय लागलं, तू तर घर डोक्यावर घेतलायस, अगं स्वतःच्या गुन्ह्याची माफी मागणं तर सोड, तुला लाज सुद्धा वाटत नाही का? तेव्हा लगेच निरूपा बोलते, कसली लाज आणि त्यात काय आहे एवढं, हे बघा काही असलं तरी सुद्धा बबड्याला मीराच्या दुकानात काम करायला सांगायचं नाही, ही शिक्षा त्याची माफ झालीच पाहिजे आणि मला हे चालणार नाही. तेव्हा सत्या बोलतो, निरूपा तू सांगून पटणार नाही मला, आणि आता तू ही गोष्ट लक्षात ठेव, हा बबड्या तर आता मीराच्याच दुकानात काम करणार, आणि धूमकेतू तुला अजिबात लाजायची गरज नाही, याच्याकडून ना अशी कामं करून घे ना की याला समजलं पाहिजे. तेव्हा पंकज देविकाकडे बघतो, पण देविका मात्र काहीच बोलत नसते. त्यावेळेला पंकज देविकाला बोलतो, देविका मला कळतंय मी तुझा गुन्हेगार आहे, पण प्लीज प्लीज तू तरी मला समजून घे ना. तेव्हा लगेच देविका बोलते, मला काहीही समजून घ्यायचं नाही आणि मला काहीही समजण्यात अजिबात अर्थ वाटत नाही, तू माझी फसवणूक केलीस आणि त्यासाठी तर मी तुला कधीच माफ करणार नाही पंकज. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. पंकज देविकाला बोलतो, देविका तू मला समजून का घेत नाहीस? तेव्हा लगेच देविका बोलते, आजपर्यंत मी तुला समजूनच घेत आलीये, पण आता मात्र तू जे काही करतोयस ना ते चुकीचं करतोयस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र पंकजला खूपच राग आलेला असतो.
त्यावेळेला निरूपा बोलते, देविका गं काय चाललंय तुझं? अगं अशा अडचणीत तू तुझ्या नवऱ्याच्या पाठीशी उभं राहायचं टाकून तू त्याची साथच सोडतेस. देविका बोलते, आई यांनी जर का मला सांगितलं असतं ना की याला नोकरी नाही आहे तर मी नक्कीच ह्याच्या पाठीशी उभं राहिली असते, पण हा जे काही वागतोय ना ते चुकीचं आहे आणि त्यासाठी मी त्याला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, बघितलंस का देविका? देविका नशीब तुला तरी कळलं आणि खरंच देविका मला अभिमान वाटतो तुझा, तू चूक तिथे चूकच असतेस. तेव्हा मात्र देविका बोलते, आजी आज जे काही हा वागलाय ना त्यासाठी याला माफी तर नाही, पण मी पुन्हा माझ्या आयुष्यात ह्याला एंट्री सुद्धा देणार नाही आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अगं तू असं का वागतेस? तुझं हे वागणं योग्य नाही आहे देविका. देविका अगं एक संधी दे ना त्याला. तेव्हा लगेच देविका म्हणते, आई प्लीज माझ्याकडून तुम्ही संधीची अपेक्षा करूच नका, कारण मला ही गोष्ट अजिबात आवडलेली नाही आणि तुम्ही सुद्धा या गोष्टींमध्ये सामील होतात याचं मला वाईट वाटतंय. तुम्हाला हे सर्व लपवायची गरजच काय होती आई? तुम्हाला हे सर्व लपवून काय मिळालं? आता प्लीज या सर्व गोष्टी थांबवा, कारण मला या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला निरूपा देविकाला म्हणते, देविका जरा अति होतंय असं नाही का वाटत? तेव्हा देविका म्हणते, काही अति होत नाहीये आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच आजी देविकाला म्हणते, देविका अगं जाऊ देत, कशाला उगाच तू उगाच स्वतःचं तोंड चालवतेस. ह्या पंकजला जे काही करायचंय ना ते करू देत, मला या विषयावर अजिबात बोलायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता पंकजने मीराच्याच दुकानात काम केलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.